उत्तम पचनासाठी पित्ताची लेवल योग्य असणे गरजेचे असते. पण जर पित्त वाढलं तर मात्र तुम्हाला मोठा त्रास होऊ शकतो. पण हे पित्त आहे तरी काय आणि याचं काय काम असतं? तर मंडळी, पित्त हे लिव्हरमध्ये तयार होतं आणि पित्ताशयाच्या पिशवीमध्ये जमा होतं. इथून अन्नाच्या पचनासाठी छोट्या आतड्यांमध्ये ते सोडलं जातं. आयुर्वेदामध्ये पित्त पचनशक्ती किंवा अग्नी या नावाने ओळखलं जातं. याचं संतुलन बिघडलं तर पोटाचे विकार आणि समस्या उद्भवू लागतात. म्हणून तुम्ही तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. अपुरी झोप, तणावग्रस्त जीवनशैली, अरबट सरबट फास्ट फूड खाणे अशा एक ना अनेक कारणांनी शरीरात पित्ताचे दोष निर्माण होतात. या लक्षणांमध्ये छातीत आणि हृदयात जळजळ होणे, आंबट ढेकर येणे, मळमळणे, गळ्यात जळजळ होणे, उलटी होणे, पोटात गॅस तयार होणे, पोट जड वाटणे, पोटात दुखणे, छातीत दुखणे, श्वासाची दुर्गंधी, पायामध्ये आणि हातात जळजळ, तोंडात अल्सर होणे, थकवा येणे, चक्कर येणे आणि संपूर्ण शरीरात खाज येणे याचाही समावेश आहे. तर आता आजीच्या बटव्यातील काही घरगुती उपचार मी तुम्हाला सांगते, जेणेकरून आपण आपल्या पित्ताच्या त्रासावर मात करू शकतो. नंबर एक, काळ्या मनुक्याचे पाणी. पित्त कमी करण्यासाठी तुम्ही काळ्या मनुक्याचे पाणी प्यायला हवे. यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात आणि मुख्य म्हणजे हे थंड देखील असते. हे पाणी प्यायल्याने तुम्हाला ब्लीडिंग, हेअरफॉल, एनिमिया यापासून सुद्धा आराम मिळतो. मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदना आणि बद्धकोष्ठता यावर सुद्धा हे पाणी अगदी रामबाण आहे. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर दोन, गुणकारी तुळस. तुळसमधील अँटी अल्सर घटक पोटातील जठरातील अम्लातून तयार होणाऱ्या विषारी घटकांपासून बचाव करतात. तुम्हाला पित्ताचा त्रास जाणवत असल्यास किंवा अस्वस्थ वाटत असेल तर चार ते पाच तुळशीची पाने देखील तुम्ही चावून खाऊ शकता. यानंतर नंबर तीन, थंड दूध. दुधातील कॅल्शियमच्या घटकांमुळे पोटात तयार होणारी विघातक आम्ल निर्मिती थांबते आणि अतिरिक्त आम्ल दूध खेचून त्याचं अस्तित्व संपवतं. थंड दूध प्यायल्याने पित्तामुळे होणारी पोटातील आणि छातीतील जळजळ कमी होते. दूध हे पित्तशामक असून ते थंड तसंच त्यात साखर किंवा इतर पदार्थ न मिसळता प्यायला हवं. त्यात चमचाभर साजूक तूप घातल्यावर ते आणखीन गुणकारी होतं. नंबर चार, बहुगुणी बडीशेप. बडीशेपमधील अँटी अल्सर घटक पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर करते. बडीशेपमुळे पोटात थंडावा तयार होऊन जळजळ कमी होते.
बडीशेपाचे काही दाणे केवळ चघळल्याने देखील पित्ताची लक्षणं कमी होण्यास मदत होते. तसंच पित्तामुळे अस्वस्थ वाटत असल्यास बडीशेपाचे दाणे पाण्यात उकळून ते रात्रभर थंड करून ठेवलेलं पाणी प्यायल्याने देखील त्वरित आराम मिळतो. नंबर पाच, पाचक जिरे. जिऱ्याच्या सेवनामुळे शरीरात काही लाळ निर्माण होते, ज्यामुळे पचन सुधारते, मेटाबॉलिझम सुधारतं आणि शरीरातील वायू, गॅसचे विकार दूर होतात. जिऱ्याचे काही दाणे केवळ चघळल्याने देखील आराम मिळतो. तुम्ही जिऱ्याचे दाणे पाण्यात उकळून ते पाणी थंड करून जर प्यायलं तर पित्ताच्या त्रासापासून नक्कीच आराम मिळू शकतो. नंबर सहा, स्वादिष्ट आणि गुणकारी लवंग. लवंग चवीला तिखट असली तरीही लवंग अतिरिक्त लाळ खेचून घेते, पचन सुधारते आणि पित्ताची लक्षणं दूर करते. लवंगामुळे पोटफुगी आणि गॅसचे विकार दूर होतात. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर लवंग दाताखाली पकडून ठेवा, त्यातून येणारा रस काही काळ तोंडात राहू द्या. या रसामुळेच पित्ताची तीव्रता कमी होते. लवंगेमुळे घशातील खवखव देखील कमी होते. नंबर सात, औषधी वेलची. आयुर्वेदानुसार वेलची शरीरातील वात, कफ आणि पित्त यामध्ये समतोल राखायला मदत करते. स्वादाला सुगंधी आणि औषधी गुणांनी परिपूर्ण वेलचीच्या सेवनाने पचन सुधारते, पित्ताचा त्रास कमी होतो. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी वेलचीचे दोन दाणे अगदी सालीसकट पाण्यात टाकून उकळा. हे पाणी थंड झाल्यानंतर प्यायल्याने पित्तापासून आपल्याला तात्काळ आराम मिळू शकतो. नंबर आठ, वातहारक पुदिना. पुदिना पोटातील आम्लाची तीव्रता कमी करतो. पुदिन्यातील वायुहारक गुणधर्मामुळे पचनक्रिया सुधारते. पुदिन्यातील थंडाव्यामुळे पोटदुखी आणि जळजळ थांबते. पित्ताचा त्रास होत असल्यास काही पुदिन्याची पानं कापा आणि पाण्यासोबत ती उकळा. थंड झाल्यानंतर हे पाणी तुम्ही प्या. अपचनावर देखील पुदिना गुणकारक आहे. पुदिन्यातील मेंथॉल पचण्यास जड पदार्थ खाल्ल्याने होणारा त्रास, डोकेदुखी तसंच सर्दी दूर करायला मदत करते. नंबर नऊ, आल्हाददायक आलं. आलं या औषधी मुळाचा भारतीय स्वयंपाकघरात प्रामुख्यानं वापर केला जातो. आल्याच्या सेवनानं पचन सुधारते, तसेच पोटातील अल्सरशी सामना करायला देखील आल्याचा फायदा होतो. आल्यातील तिखट आणि पाचक रसामुळे आम्लपित्त कमी होते. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी आल्याचा एक लहान तुकडा चघळत राहा. तुम्हाला जर आलं तिखट लागत असेल तर ते पाण्यात टाकून उकळा आणि ते पाणी प्या, किंवा तुम्ही आल्याचा तुकडा ठेचून त्यावर थोडा गूळ टाकून देखील ते चघळू शकता. यानंतर नंबर दहा, पित्तशामक आवळा. तुरट आंबट चवीचा आवळा कफ आणि पित्तनाशक असून त्यातील व्हिटॅमिन सी अन्ननलिका आणि पोट स्वच्छ ठेवायला मदत करतो. रोज चमचाभर आवळ्याची पावडर चूर्ण घेतल्यास पित्ताचा त्रास होत नाही. यानंतर नंबर अकरा, तांदळाचे पाणी. जर तुमच्या शरीरात खूप उष्णता असेल तर तुम्ही तांदळाचे किंवा भाताचे पाणी प्यायला हवे. यामुळे शरीरात थंडावा वाढतो. जर तुम्हाला पित्ताची लक्षणं दिसत असतील आणि तुमच्या शरीरात खूप जास्त उष्णता जाणवत असेल तर हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा. नियमितपणे तांदळाचे पाणी जर तुम्ही प्यायले तर याने नक्कीच फायदा होऊ शकतो. कोकणामध्ये उष्णतेच्या कारणामुळे पेज पिण्याची परंपरा आहे. तर पित्त कमी होण्यासाठी सगळे घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि काय फरक जाणवतोय हे आमच्यापर्यंत तुमच्या कमेंटमधून नक्की पोहोचवा आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.